सगळ्यांना शुभ संध्याकाळ.
हा मॅडम, घ्या.
आणि आजचा आपला ओंकाराचा दुसरा फायदा आपण बघणार आहोत, ते चंचल मनाला शांत करण्याचं कार्य ओंकाराच्या अभ्यासाने होत असतं. चंचल म्हणजे मन काय, तर आपल्याला एका मिनिटात वाटतं की आता हे करावं ते करावं, किंवा परीक्षेच्या वेळेस आपल्यासमोर जे प्रश्न येतात आणि आपण वाचले, प्रश्न वाचल्यानंतर थोडीशी चलबिचल होती मनाची आपल्याला, की कुठला प्रश्न आपण पटकन सोडवू, कुठला नको म्हणून. तर म्हणजे वर्गामध्ये शिक्षक नेहमी सांगतात की सोप्याकडून अवघडाकडे जा. तसं आहे, आपण सोपं ओंकारा हा खूप सहज साधा सोपा उच्चारायला, पण फायदे मात्र अगणित आहेत त्यातले. त्यातला आज सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे मनाची चंचलता कमी होऊन स्थिर मनाला खूप तिकडं वळलं जातं, म्हणजे स्थिर होतं मन एकदम. एक निर्णय घेतला आपण की त्याच्यावरती आपण ठाम राहतो. हा सगळ्यात महत्त्वाचा फायदा ओंकाराने आपल्याला मिळत असतो. आणि या फायद्यासाठी म्हणजे आजच्या दिवसाचा फायदा आपण हा समजूया की आपलं जे चंचल मन आहे, मनाची जी चंचलता आहे ती स्थिर करण्यासाठी ओंकाराचा फायदा आपल्याला होणार आहे. सेम कालच्या सारखं, काल आज सकाळी उठल्या उठल्या कुणी 11 ओंकार उच्चारले? हे जरा रोजच्या रोज करायचे सगळ्यांनी, म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त फायदा. आणि तुम्ही छान मोठ्या वर्गातले आहात सगळेजण, तर ह्याचे फायदे नक्की तुम्हाला मिळणार आहेत. चला, हाताची परत एकदा ज्ञान मुद्रा. अंगठ्याच्या शेजारचं बोट आहे तर्जनी, ते अंगठ्यावरती टच करायचे फक्त. तीन बोट आहेत ते हलकीशी गोलाकार अर्धवट मिटून घ्यायचे. ते मनगट आहे ते आपल्या मांडीवरती ठेवायचे. पाठीचा कणा पूर्ण सरळ, मान सरळ, डोळे अलगद मिटलेले आणि पूर्ण लक्ष आपल्या श्वासावर केंद्रित करा. एक श्वास घ्या, सावकाश सोडून द्या. आणखीन एक श्वास घेऊन आपण त्रिवार ओंकार आणि प्रार्थना उच्चारणार आहोत. ओंकार माझ्या बरोबरच म्हणायचे, प्रार्थना मात्र माझ्या पाठीमागून म्हणायची आहे. ओंकार उच्चारण झाला की राहिलेला श्वास सोडून द्या. पुन्हा छातीवरून श्वास घ्या.
प्रार्थना. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः. गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरवे नमः. गुरवे नमः. डोळे तसेच मिटून ठेवा. हाताची ज्ञानमुद्रा, पाठ एकदम सरळ. आणि आता आपण सलग ओंकाराचं उच्चारण करूया. आज आपण करणार आहोत 15 ओंकाराचं उच्चारण एकत्र. काल आपण 11 केले होते, आता थोडंसं वाढवत जाणार आहोत. मध्ये कुठल्याही प्रकारची हालचाल नको. फक्त 15 ओंकार म्हणेपर्यंत आपण स्थिर बसायचे, मनही शांत करायचे. डोळे अलगद मिटून घेणं खूप आवश्यक आहे. डोळे हे इंद्रिय असं आहे की आपण ते उघडे ठेवले तर इतकी व्यवधान आपल्याला दिसणार आहेत आणि तिकडं आपलं मन वळणार आहे. त्यासाठी डोळे मिटणं खूपच आवश्यक आहे, गरजेचं आहे. चला पुन्हा एकदा माझ्याबरोबरच आपण 15 ओंकार उच्चारणार आहोत. एक श्वास घ्या, सावकाश सोडून द्या. चला पुन्हा एक श्वास घेऊन ओंकाराला सुरुवात करूया. राहिलेला श्वास सोडा. पुन्हा छाती भरून श्वास घ्या. खूप छान म्हणताय सगळेजण. ओंकार उच्चारल्यानंतर राहिलेला श्वास सोडा. हालचाल नको, मान सरळ, स्थिर स्थिर राहायचे. चला पुन्हा एकदा एक दीर्घ श्वास घ्या. ओठ थोडे विलग करा, अचा उच्चार करा. ओ.
निशा, थोडासा एकदा श्वास घे. तोंडात तयार झालेली लाळ गिळायची आहे आणि पुन्हा एकदा दीर्घ श्वास घ्यायचा आहे. राहिलेला श्वास सोडा. मनाला एकदम ठाम सांगायचं, एवढे 15 ओंकार होईपर्यंत मी कुठल्याही प्रकारची हालचाल करणार नाही, असं तुम्ही मनाला सांगितलं की ते ऐकतं. राहिलेला श्वास सोडा. पुन्हा छाती भरून श्वास घ्या. ओंकार उच्चारल्यानंतर राहिलेला श्वास सोडून द्यायचा आहे. पुन्हा एक दीर्घ श्वास घ्या आणि दुसऱ्या ओंकाराला सुरुवात. श्वास सोडून द्या. आणखीन एक दीर्घ श्वास घ्या. शेवटचे दोन ओंकार.
शेवटचा ओंकार. पुन्हा एक श्वास घ्या, सावकाश सोडून द्या. आणखीन एक श्वास घ्या आणि ओंकाराचं उच्चारण करूया. डोळे तसेच मिटलेले ठेवायचेत. आपण जो आता 15 ओंकाराचं उच्चारण केलं त्यामुळे जी व्हायब्रेशन्स निर्माण झालेली आहेत ते आपल्या मस्तिष्कामध्ये म्हणजे मेंदूच्या स्नायूंमध्ये आपल्याला अनुभवता येतात. पूर्ण डोक्यामध्ये आपल्याला ओंकाराचा नाद घुमला जातोय. तो हळूहळू अनुभवायला सुरुवात करायची. लगेचच आपल्याला अनुभवता येईल असं नाहीये. डोळे मिटून ठेवा, पाठ तशी सरळ ठेवा. आत्ता जो आपण ओंकार उच्चारला होता त्याची अनुभूती घ्या. आपणच आपलं निरीक्षण करायचं की आपण एवढे 15 ओंकार म्हणताना काही 3-4 मिनिट जे स्थिर बसलेलो होतो ते आपण स्थिर बसलोय का, आपली हालचाल चालू आहे किंवा मनात काय आहे का. शिवाय शरीर कुठेतरी मुद्दाम लक्ष विचलित करण्यासाठी खाजल्यासारखं होईल, टोचल्यासारखं होईल, काहीतरी येऊन चावळेल, असं विविध भावना आपल्या मनामध्ये निर्माण होतात. म्हणजेच मनाची ही चंचलता आहे. तर याच्यावरती आपल्याला कंट्रोल आणायचंय, नियंत्रण आणायचंय आणि ते आपण या ओंकाराच्या अभ्यासामधून निश्चित साध्य करू शकणार आहे. जे आत्ता तुमच्या या 10वी 12वीच्या वर्गासाठी खूप उपयुक्त अशी ही ओंकार साधना आहे, जेणेकरून तुम्ही तुमच्या अभ्यासाला काही 2 तास 3 तास जे बसाल ती पूर्ण वेळ कॉन्सन्ट्रेशन करून तुम्ही तो अभ्यास करू शकाल. तुम्ही तुमच्या या ज्या शैक्षणिक वर्षांमध्ये आहात आणि तुम्हाला जो अभ्यासाचा ताणतणाव आहे त्यातून तुमची सुटका होणार आहे, ताण हा नाहीसा होणार आहे आणि मन खूप स्थिर शांत होऊन एकाग्र असं होणार आहे. अगदी सावकाशरित्या हाताची ज्ञानमुद्रा सोडा. अलगद दोन्ही हात डोळ्यांवरती न्या. आपला हाताचा जो तळवा आहे, पाम आहे, त्याने हलकासा डोळ्यांवरती दाब द्यायचा आहे. हलकासा डोळ्यांवरती दाब द्या.
आता बोटांच्या फटीमधून प्रकाशाची जाणीव करून घ्या. आपण इतक्या वेळ डोळे मिटलेले होते, त्यामुळे अंधार होता आपल्या डोळ्यासमोर, त्यामुळे बोटांच्या फटीतून प्रकाशाची जाणीव करून घ्यायची. आणि ओंकारामधून जी मिळालेली ऊर्जा आहे ती आपल्या चेहऱ्यावरती, छातीवरती, हृदयावरती, पोटावरती आणि खांद्यांपासून दोन्ही हातांवरती घ्या, मांड्यांपासून दोन्ही पायांवरती घ्या. खूप छान. सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. मनेजा खूप लक्ष देऊन कॉन्सन्ट्रेशन अगदी ओंकार सुरू केलेले आहेत. कदाचित तुझं नेचरच शांत असेल. बाकी सगळ्यांनी असाच प्रयत्न करत राहायचे आणि सगळ्यांच्या सुधारणा होणार आहे हळूहळू. पण मनात थोडंसं कुठंतरी चंचलता असते ना, त्यावेळी आपल्याला खाजवलं जातं, डोळ्याला काहीतरी होतं, अशा संवेदना होत असतात. पायाला कुठंतरी मुंग्या आल्यासारखे येतील. तर हे आपल्याला ह्या काही जो आपला 10 दिवसाचा अभ्यास आहे त्यामध्ये ते पूर्ण नियंत्रणात आणायचे. म्हणजे तुम्ही तुमच्या ज्या अभ्यासाच्या वेळेसाठी बसाल त्यावेळी पूर्णपणे लक्ष देऊन तिकडं केंद्रित व्हाल म्हणजे, आणि अभ्यास खूप छान होणार आहे. तर सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. असंच आपण रोज ओंकार, आता उद्या मात्र सगळ्यांनी उठल्यानंतर बेडवर बसलेला असतानाच 11 ओंकाराचं उच्चारण करायचे. करणार ना सगळेजण? खमणी कळवा, करणार ना सगळेजण? Okay, very good. चलो, बाय बाय.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद सगळ्यांना.
नीता मॅडम धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
सुलक्षणा मॅडम.
हा, रेकॉर्डिंग चेंज करते मॅडम.
आहात का?
हो, आहे मी.
हा, मला स्पॉटलाइट द्या.
हो, देते.
मंगल मॅडम, तब्येतीची काळजी घ्या.
हो ना. <laughs> मला कधी होतच नाही काय, पण कसं काय झालं काही कळलं नाही.
हो, घसा चांगलाच हे झालाय.
घसा, सर्दी
हम्म.
आणि ताप ताप पण आहे.
होय ना.
सुलक्षणा मॅडम, मला स्पॉटलाइट द्या ना. हा.
स्पॉटलाइटचं येतच नाही मॅडम ऑप्शन, काय झालं माहित नाही. एक मिनिट, मी बघते.
हा, थांबा थांबा, मी व्हिडिओ ऑन नाही केलेला. हा, द्या. द्या, आता येईल.
आलं आलं.
रेकॉर्डिंग करा सुरू.
रेकॉर्डिंग.
हा, रेकॉर्डिंग करा.